नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबईतून सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते. एकनाथ शिंदे यांना देवेंद्र फडणवीस यांचा सर्वात मोठा दणका. शिंदेंच्या सर्वात जवळच्या नेत्यांची मोठ्या पदावरून फडणवीस आणि भाजपने केली हकालपट्टी. शिंदे गटात उडाली मोठी खळबळ. मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून या घडीची सर्वात मोठी बातमी जाणून घेऊया सविस्तर अपडेट. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आज सर्वात मोठी घडामोड घडली आहे ती भाजपने शिंदेंना त्यांचा घरचा रस्ता दाखवला आहे. त्यांच्या सर्वात जवळच्या नेत्याला आता हकालपट्टी केलेली आहे. बघूया महत्त्वाची अपडेट. मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते आता शिंदेंना त्यांची जागा दाखवू लागले आहेत. आता त्यांना त्यांच्या मर्जीनं मंत्रिपद मिळेनासं झालंय. भाजपच्या हायकमांडने जेव्हा नजरेखालून नावं जातील तेव्हाच त्या लोकांना मंत्रिपद दिले जातील. मंत्रिपद मिळण्याच्या अगोदरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपली सध्या भाजपची स्ट्रॅटेजी समोर आणली आहे. शिंदेंचे सर्वात जवळचे मानले जाणारे मुख्यमंत्री सहाय्यता वैद्यकीय निधीचे प्रमुख असणारे मंगेश चिवटे यांची त्यांच्या पदावरून हकालपट्टी केली आहे. मंगेश चिवटे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अगदी जवळचे, सर्वात जवळचे मानले जातात. चिवटेंनी त्यांच्या कार्यकाळामध्ये अडीच वर्षामध्ये घराघरामध्ये शिंदेंचं नाव पोहोचवलं. जवळजवळ साडेपाचशे कोटी निधी लोकांपर्यंत पोहोचवला. त्यामुळे शिंदेंना इथपर्यंत मजल मारता आली आणि अशातच आता फडणवीस यांनी मंगेश चिवटे यांची त्यांच्या पदावरून हकालपट्टी केली असून हा शिंदे सेनेला आता फडणवीस यांनी दाखवलेला सर्वात मोठा दणका म्हणावा लागेल. याची सध्या शिंदेगटात मोठी खळबळ उडाली आहे. ही हकालपट्टी कशी होऊ शकते, ज्यांनी गेली अडीच वर्ष या संपूर्ण राज्याचं काम पाहिलं अशा आता शिंदेगट म्हणू लागलाय. परंतु आता त्यांचे नाईक म्हणून यांना जबाबदारी देत फडणवीस यांनी आपल्या जवळचा सहकारी या महाराष्ट्र वैद्यकीय निधीच्या पदावरती आणून बसवला आहे आणि चिवटेंना घरी बसवलं आहे. यातच आता शिंदेगट आणि भाजपमध्ये खूप मोठा वितुष्ट निर्माण होण्याची शक्यता आहे. शिंदेंना मात्र हा फडणवीस यांनी दाखवलेला घरचा रस्ता सर्वांना साजनासा झाला आहे आणि शिंदेंचे मंत्री देखील आता खूप वैतागले आहेत. मित्रांनो, यावरूनच आता दिसतंय की भाजपने एकेकाचा करेक्ट कार्यक्रम करण्यास सुरुवात केली असून आगामी काळात कोणाचा कार्यक्रम होतोय ते आता पाहावं लागेल. मित्रांनो, आपणास काय वाटतंय आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.